माझ्या शेतजमिनीमधून वाहून जाणारे पावसाचे पाणी लगतच्या शेतकऱ्याने बांध टाकून अडवलेले आहे. त्यामुळे त्या पाण्याचा निचरा होत नाही, ते पाणी पुढे जात नाही. तसेच मिळकतीच्या शेजारी असलेला नालाही त्या शेतकऱ्याने बुजवून टाकलेला आहे. अशा वेळी काय करता येईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा आपल्या मिळकतीमधील पाण्याचा उतार हा एखाद्या दिशेला असतो आणि आपल्या मिळकतीच्या विरुद्ध बाजूचे सर्व पाणीसुद्धा आपल्या मिळकतीमध्ये येते आणि आपल्या मिळकतीमध्ये येऊन ते पुढे एखाद्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या मिळकतीमधून पुढे जाते. त्यासाठी नाला असेल किंवा पाण्याची चारी असेल किंवा बांधाने जर ते पाणी पुढे जात असेल आणि अशा प्रकारे पाण्याची नैसर्गिक वहिवाट जर कोणी बंद केली तर त्याच्याविरुद्ध आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे दावा दाखल करू शकतो. त्या दाव्यामध्ये त्या व्यक्तीने नैसर्गिक पाण्याचा प्रवाह बंद केलेला आहे तो पूर्ववत सुरू करावा. तसेच पाण्याची वहिवाट ज्या दिशेने जात आहे त्या दिशेने जाण्यास त्या शेतकऱ्याने अडवू नये अशा प्रकारचा मनाईचा दावा दाखल करू शकतो. आणि दुसरा एक पर्याय म्हणजे आपण त्या शेतकऱ्याने ताबडतोब ज्या ठिकाणी पाणी अडवलेले आहे त्या ठिकाणचे अडथळे दूर करून पाण्याचा नैसर्गिक प्रवाह जाण्यासाठी तो मार्ग खुला करून द्यावा अशा प्रकारचा आदेशात्मक ताकिदीचा दावासुद्धा त्या व्यक्तीच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. आणि भविष्यकाळात त्या शेतकऱ्याने पाण्याचे नैसर्गिक प्रवाह अडवू नये, बंद करू नये किंवा पाणी जाण्यास रोखू नये अशी निरंतरची ताकीदसुद्धा त्या शेतकऱ्याच्या विरुद्ध मागू शकतो. हे सर्व करण्यापूर्वी त्या शेतकऱ्याला एक नोटीस द्या. आपसात चर्चा करून प्रकरण मिटते का पहा. दोघांच्या सामंजस्याने तो पाण्याचा जो प्रवाह आहे तो दोघांचंही नुकसान न होता कोणत्या मार्गाने वळवता येईल का आणि त्यामुळे दोघांचा वादही होणार नाही अशा प्रकारचा काही तोडगा निघतो का पहा. आणि जर तसे होतच नसेल तर आपल्या पुढं आत्ता सांगितलेले दोन पर्याय आहेत. एक म्हणजे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे मनाईचा दावा दाखल करणे आणि माननीय न्यायालयामध्ये आदेशात्मक ताकिदीचा व निरंतर ताकिदीचा दावा दाखल करणे. जेव्हा अशा प्रकारचे आपण दावे दाखल करतो त्या दाव्याची नोटीस ज्याने पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडवलेला आहे त्या शेतकऱ्याला दिली जाते, त्यांचे म्हणणे घेतले जाते आणि त्यानंतर त्यावर न्यायनिर्णय दिला जातो. त्या न्यायनिर्णयामध्ये पाण्याचा अडवलेला प्रवाह खुला करावा, त्या ठिकाणचे अडथळे दूर करावेत एवढेच नाही तर त्यांनी भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी अडथळे निर्माण करू नये, चारी बुजवलेली असेल तर ती चारी पूर्ववत खोदून द्यावी असे सुद्धा आदेश माननीय न्यायालय हे करू शकतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.